सातारकरांना एक गोष्ट सांगू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभा संपूर्णपणे लढत असताना तुमचं प्रेम कमी पडलं, त्यामुळं दुसऱ्यांचा विजय झाला. आज तुमच्या प्रेमाच्या पोटी आणि प्रेमाच्या चाहतेमध्ये मी सातारमध्ये पुन्हा एकदा आलो, कारण सातारा ही आपली जन्मभूमी आहे. संपूर्ण राज्य, संपूर्ण देश माझी कर्मभूमी आहे. साताऱ्याचं नाव मी किती मोठं केलं हे तुम्हालाही माहीत आहे माझ्या कर्मानं, तरी मी सातारकर म्हणून घेतो आणि त्याचा मला अभिमान आहे. साताऱ्याच्या विकासाच्या बाबतीत कायम या ठिकाणी बोंब राहिलेली आहे आणि विकास बिलकुल झालेला नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही मी आलो आलो आलो, याला धर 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 धर, तुम्ही गेला गेला गेला, अशा अन्यायाच्या गोष्टी तुम्ही सातारकरांवरती करत राहिलात. उद्या येणाऱ्या काळामध्ये मी 2 दिवसात सगळ्या गोष्टी बाहेर काढणार याची ग्वाही देतो. या ठिकाणी आमचे अरुण काका गोडबोले गेले, सातारचं वैभव होतं ते. अरुण काकांना मानणारा प्रचंड वर्ग इथं राहतो. अरुण काकांनी माझ्यावरती लेख लिहिला होता, आपलातून अभिजितला अनेक आशीर्वाद. मी आपलातून निघालो, पण माझे अरुण काका गोडबोले गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना 5 बंदुकांची सलामी द्यायला पाहिजे होती, जे दुसरे त्यांना काका म्हणतात त्यांनी, पण त्यांनी तसं केलं नाही. इतके हे सत्तेच्या लालसेपायी धुंदीत आणि गुंगीत आहेत, हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्या ठिकाणी मी उद्या प्रचाराच्या मुहूर्ताला मी सगळ्या गोष्टी बाहेर काढीन. बिग बॉसमध्ये मी असताना माझा अन्याय करून गुंड तुम्ही पाळलेत, गुंड तुम्ही पाळलेत आणि एका सज्जन साताऱ्याचं नाव लौकिक वाढवणाऱ्या माणसाला तुम्ही पोलीस यंत्रणातले भ्रष्ट नालायक पोलीस अधिकारी तुम्ही वापरले, तेही या ठिकाणी नगरपालिकेच्या लढाईमध्ये मुद्दे होणार उद्या. एकच सांगतो, मी जरी देव देश आणि धर्माला मानत असलो तरी हा देश जो आहे तो डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे चालतो. एक ग्वाही दिली होती काल मी बाईटमध्ये, ती पुन्हा एकदा बोलतो. मी नगराध्यक्ष होतास संविधानवादी प्रेमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी यांना आवाहन करतो, हे तुमचं बहुमोल मत तुम्ही मला द्या, कुठंही मत विकू नका. हा सातारा माझ्याशिवाय सितारा होणार नाही. आणि मी विजय झाल्यानंतर त्या नगरपालिकेच्या दारात सांगतो, जिथं मी नोकरी केली आणि फक्त सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांच्या प्रचारात मी होतो असं सांगून मला नोकरीनं काढलं, त्या सगळ्यांची अंडी पिल्ली मी आता बाहेर काढणार. हे संविधानाचं कायद्याचं राज्य आहे, अजून ह्याचा बिहार झालेला नाही आणि बिहार माझ्यासारखे आंबेडकरवादी होऊन देणार नाहीत, सातारकर होऊन देणार नाहीत, म्हणून सातारा माझ्या ताब्यात येणार आणि साताऱ्याला मी सितारा बनवणार.
साताऱ्याच्या विकासासाठी अजेंडाच नाहीये, साताऱ्याचा विकासच झालेला नाही. आत्ता नाक्यावरती चला, तो खड्डा मी बघतोय. त्या सायली हॉटेलमध्ये मी थांबत असताना गेली 25 वर्ष मी तिथं बसलो. ते हॉटेल आमच्या ग्रुपमुळे चाललं. देवी चौकामध्ये बघा, अरे कशासाठी चाललंय हे लक्षात ठेवा. तुम्ही माहुलीला ज्या दिवशी जाणार आहे ना इकडे खाली, तेव्हा तुम्ही काय घेऊन जाणार नाही. फक्त मी सांगतो त्या ठिकाणी तुमचं नाव पाहिजे आणि तुमचं नाव चांगलं असलं पाहिजे. दुसऱ्यांची घरं उजाडून तुम्ही मोठं होऊ नका. तुम्ही माझ्या पोटावर पाय दिला होता, आता मी तुमच्या संविधान वापरून तुमच्या नरड्यावर पाय देणार.